नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, bachelor of pharmacy B Pharm आणि doctor of pharmacy Pharm D याच्या फर्स्ट इयरची ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं बारावी सायन्स झालेलं आहे, त्यांचा ग्रुप क्वालिफाय आहे आणि सी ई टी किंवा नीट दिलेली आहे, असे विद्यार्थी या कोर्सला प्रवेश घेऊ शकतात. ग्रुप क्वालिफाय होणं म्हणजे काय आहे? जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला ग्रुपमध्ये अर्थात पी सी बी किंवा पी सी एम जो काही ग्रुप असेल त्यामध्ये मिनिमम पंचेचाळीस टक्के मार्क्स हवे आणि जर तुम्ही रिझर्व कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला ग्रुपमध्ये मिनिमम चाळीस टक्के मार्क्स असणं गरजेचं आहे. हे आहे बी फार्मच्या ॲडमिशनसाठी क्वालिफिकेशन. आता यानंतर ही बी फार्मची ॲडमिशन प्रोसेस सुरू होते. त्या ॲडमिशन प्रोसेस संदर्भात तुमच्या मनात जे काही डाऊट्स आहेत, तुम्ही कमेंटमध्ये जे काही डाऊट विचारलेले आहेत त्यांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. लक्षात ठेवा, हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, त्यानंतर तुमचा कुठलाही डाऊट शिल्लक राहणार नाही. मात्र व्हिडिओ हा तुम्ही पूर्णपणे पाहणं गरजेचं आहे. आणि अजूनही आपल्या Aamhi Pharmacist यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आता सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा आहे की ॲडमिशन प्रोसेस कशी करायची आहे. लक्षात ठेवा, ॲडमिशन प्रोसेसमध्ये काही टप्पे असतात. जसं की पहिल्यांदा तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असतं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर लॉग इन करून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता फॉर्म भरल्यानंतर जी पुढची स्टेप आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, अर्थात ज्याला आपण कागदपत्र पडताळणी म्हणतो. तर ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही दोन पद्धतीनं होते. पहिला प पहिला पर्याय आहे तो म्हणजे ई स्क्रुटिनी, अर्थात ऑनलाईन पद्धतीनं डॉक्युमेंट व्हेरीफाय होणं, ज्यामध्ये तुम्ही फॉर्म भरता, फॉर्म ऑनलाईन सबमिट करता आणि तुमचे डॉक्युमेंट ऑनलाईन व्हेरीफाय करतात. जे डॉक्युमेंट तुमचे व्हेरीफाय कोण करतं ई स्क्रुटिनीमध्ये? गव्हर्नमेंट कॉलेज तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करतं. पण लक्षात ठेवा, मी रिक्वेस्ट करेल तुम्हा सगळ्यांना, कोणीही ई स्क्रुटिनी पर्याय निवडू नका, फिजिकल स्क्रुटिनी पद्धतीने डॉक्युमेंट व्हेरीफाय करा. कारण बऱ्याचदा डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला विद्यार्थ्यांनी ज्या ॲडमिशन घेण्यासाठी फॉर्म भरलेला होता, ई स्क्रुटिनी पर्यायामध्ये तुमचं गव्हर्नमेंट कॉलेज फॉर्म व्हेरीफाय करतं आणि ते फॉर्म व्हेरीफाय करायला बराचसा वेळ लावत आहे. त्यामुळे सगळ्यांनी फिजिकल स्क्रुटिनी पर्याय निवडा. आता जे फॉर्म भरायची प्रोसेस आहे, रजिस्ट्रेशन करणं आणि फॉर्म भरणं, ही प्रोसेस तुम्हाला करायची आहे. ही प्रोसेस तुम्ही कुठे करू शकता? तुमच्या मोबाईलवरती तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा तुम्ही जवळच्या सायबर कॅफेमध्ये जाऊन देखील फॉर्म भरू शकता. पण लक्षात ठेवा, फॉर्म भरत असताना तिथं जी काही माहिती विचारलेली आहे ती व्यवस्थित काळजीपूर्वक भरा. जसं की तुमचं नाव आहे ते तुमच्या ट्वेल्थच्या मार्क लिस्टवरती जसं आहे तसं व्यवस्थित नाव टाका. तुमचं जे काही रिझर्वेशनचा तुम्ही लाभ घेताय ते सर्व डिटेल्स व्यवस्थित भरा. टी एफ डब्ल्यू एस काय आहे? ट्युशन फी वेवर स्कीम असते, ज्यामध्ये तुमची ट्युशन फी पूर्णपणे माफ होते असते. यासाठी तुम्हाला आठ लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. मात्र या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, T F W S tuition fee waiver स्कीमला सर्वजण ॲप्लाय करू शकतात. मात्र सगळेजण ॲप्लाय करतात, याच ठिकाणी जागा कमी असतात, त्यामुळे कट ऑफ खूप जास्त लागत असतो. तुम्ही आता टी एफ डब्ल्यू एसला सर्वांनी ॲप्लाय येस केलं तरी काही हरकत नाही. ज्यावेळेस तुम्ही कॉलेजची यादी देता त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी बदल करू शकता. त्यावेळेस तुम्ही नॉर्मल आणि टी एफ डब्ल्यू एसचे कोड असे दोन्ही टाकू शकता. ही जी सविस्तर चर्चा आहे ती नंतर करू किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्येच मी एक प्लेलिस्ट दिलेली आहे, तिथं टी एफ डब्ल्यू एस टाकायचं नाही टाकायचं याबाबत काही माहिती दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता.
पुढचा महत्त्वाचा मुद्दा, आता रजिस्ट्रेशन करताय, फॉर्म भरताय, फॉर्म भरताना बऱ्याच जणांकडे सगळेच डॉक्युमेंट असतील असं नाही, तुमच्याकडं काही डॉक्युमेंट आहेत ती यावेळेस उपलब्ध नसतात. तर यावेळेस काय करायचं आहे, त्या डॉक्युमेंटची पावती किंवा रिसिप्ट अपलोड करू शकता. आणि जो ग्रीव्हियन्स पिरियड असतो, अर्थात ग्रीव्हियन्स पिरियड कधी आहे आता तुमचा ग्रीव्हियन्स पिरियड आत्ताच्या वेळापत्रकानुसार आहे या ठिकाणी वीस ते बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान तुम्ही तुमचं ओरिजिनल डॉक्युमेंट हे देऊ शकता. या वेळापत्रकात पुन्हा बदल होणार आहे. रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ ही दिली जात असते, कारण आत्ताच ही प्रोसेस सुरू झालेली आहे. त्यामुळं आत्ता तुमच्याकडे काही कागदपत्र नसतील तरी तुम्ही पावती रिसिप्टच्या आधारावरती फॉर्म भरू शकता. फक्त एस ई बी सी अर्थात मराठा आरक्षण जे आहे ते आत्ताच लागू केलेलं आहे, त्यामुळे मराठा आरक्षणातील विद्यार्थ्यांसाठी मात्र त्यांच्या फक्त कास्ट व्हॅलिडिटीसाठी एक्स्ट्रा मुदत ही दिली जाणार आहे. बाकी मात्र जे डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला वेळात जमा करायचे आहेत आणि इतर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना देखील तुमचे सर्व कागदपत्र वेळात देणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा अनेकांनी विचारलेला आहे की आमच्या जवळचं एफ सी सेंटर कसं पाहायचं. एफ सी सेंटर ज्याला आपण फॅसिलिटी सेटे सेंटर म्हणतो, फॅसिलिटी सेंटर म्हणतो, त्याला मराठीत सुविधा केंद्र म्हणतो किंवा या ठिकाणी काही ठिकाणी स्क्रुटिनी सेंटर देखील म्हटलं जातं, ज्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म तुमचा व्हेरीफाय करायचा आहे. तर त्या सेंटरची यादी कुठे बघता येईल, तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हीच जी सी ई टी सेलची वेबसाईट आहे या वेबसाईटवरती तुम्ही बघू शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर होम नावाचा जो पर्याय आहे इथं बघू शकता, होम हा पर्याय आहे, त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर होम पर्यायावरती गेल्यानंतर बाजूला एक तीन हॉरिझॉन्टल लाईन आहेत ज्याला आपण डॅशबोर्ड म्हणतो, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर इम्पॉर्टंट लिंक नावाचा सेक्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही सर्व स्क्रुटिनी सेंटर आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, फॅसिलिटी सेंटर, सुविधा केंद्र, स्क्रुटिनी सेंटर जिथं तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे त्याची यादी तुम्हाला इथं पाहता येणार आहे. आता ही सर्व एवढी सविस्तर यादी आहे, त्यामध्ये तुम्ही शोधणार कसं, तर लक्षात ठेवा गुगल क्रोममध्ये तुम्ही जर ओपन केला असेल तर वरती इथं तीन व्हर्टिकल डॉट आहेत, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर एक पर्याय आहे पहा, या ठिकाणी बघू शकता. जर खाली गेलात तर या ठिकाणी एक पर्याय दिसतोय फाइंड इन पेज, यावरती क्लिक करा आणि वरती ज्या कुठल्या शहराचं तुम्ही नाव किंवा जिल्ह्याचं नाव सर्च कराल तर ते सर्च केलं की तुम्हाला त्या पर्टिक्युलर जिल्ह्यामधले जे काही फॅसिलिटी सेंटर आहेत ते या ठिकाणी तुम्हाला बघता येतील. तर लक्षात ठेवा, फॉर्म कधीपर्यंत तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे, तुम्ही रजिस्ट्रेशन जे आहे रजिस्ट्रेशन हे ऑलरेडी सुरू झालेलं आहे आजपासून, म्हणजे सात तारखेपासून. मी आता व्हिडिओ शूट करतोय सात सात ऑगस्टला, सात तारखेपासून या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन आहे ते सुरू झालेलं आहे आणि रजिस्ट्रेशनसाठी जी लास्ट डेट आहे ती चौदा ऑगस्ट आहे. आता चौदा ऑगस्ट आहे म्हणून चौदा ऑगस्टपर्यंत वाट पाहत बसू नका. आठ नऊ दहा तारखेच्या दरम्यान तुम्ही रजिस्ट्रेशन करा, फॉर्म भरून घ्या आणि जवळ कुठलं सुविधा केंद्र, फॅसिलिटी सेंटर जे काही स्क्रुटिनी सेंटर आहे तिथं जा आणि तिथं जाऊन तुमचा फॉर्म फिजिकल फिजिकली व्हेरीफाय करा. तुम्हाला स्वतःला व्हिजिट करायचं आहे ते त्या ठिकाणी जाऊन आणि फॉर्म व्हेरीफाय करायचा आहे. ते फॅसिलिटी सेंटर तुमच्या फॉर्मवरती राऊंड स्टॅम्प मारून देईल आणि तुमचा फॉर्म व्हेरीफाय केला जाणार आहे. ई स्क्रुटिनी का करू नका, तर ई स्क्रुटिनीमध्ये बराचसा वेळ जात आहे, म्हणून तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी, तुम्हाला फिजिकली तिथं जायचं आहे आणि तिथं जाऊन तुमचा फॉर्म हा व्हेरीफाय करायचा आहे. अर्थात ह्या ॲडमिशन प्रोसेससाठी फी किती लागणार आहे तुम्हाला? जर तुम्ही तुमच्या फक्त सी ई टीच्या मार्क्सच्या बेसिसवरती जर फॉर्म भरताय तर तुम्हाला त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची फी लागणार नाही आहे, कारण ऑलरेडी तुम्ही सी ई टीची फीही भरलेली असते. ठीक आहे. जर तुम्ही फक्त नीटच्या बेसिसवरती फॉर्म भरताय तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी फी भरावी लागणार आहे. सी ई टी नीट दोन्ही दिली असेल, सी ई टीच्या डिटेल्स टाकताय तर तुम्हाला या ठिकाणी फीही लागणार नाही आहे. आणखीन काही डाऊट तुमचे असतात, बेसिकली सगळ्यांनी विचारलेले आहेत, ते म्हणजे आत्ता तुमच्याजवळ काही कागदपत्र नाही आहे तर त्याची पावती अपलोड करा. ग्रीव्हियन्स पिरियडच्या दरम्यान वीस ते बावीस तारखेच्या दरम्यान तुम्ही तुमची मूळ कागदपत्र सबमिट केली तरी देखील चालणार आहे, त्यामुळे त्याची घाई करू नका. आत्ता फक्त रजिस्ट्रेशन करा. जे काही स्क्रुटिनी सेंटर आहे तिथं जाऊन फिजिकल स्क्रुटिनी पद्धतीनं तुमचा फॉर्म व्हेरीफाय करून घ्या. बाकी वेळापत्रक आहे, यामध्ये बदल हा निश्चितच होणार आहे. वेळापत्रकात जसा बदल होईल, ज्या काही महत्त्वाच्या सूचना असतील त्या वेळोवेळी देईल. आणखीन एक डाऊट बरेच जण विचारतात की कट ऑफच्या याद्या कशा पद्धतीनं बघायच्या, तर लक्षात ठेवा याच वेबसाईटवरती होम स्क्रीन आहे ही, इथं आल्यावरती खाली शेवटी बघू शकता कट ऑफची लिस्ट दिलेली आहे. तर त्या कट ऑफच्या लिस्टमध्ये दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तुम्ही कॅप राऊंड वन टू थ्रीनुसार तुम्ही कट ऑफ हा जुना पाहू शकता. अजून त्या गोष्टीला वेळ आहे तोपर्यंत तुम्ही बघू शकता जर जुना कट ऑफ बघायचा असेल. सीट मॅट्रिक्स काय असतं हा एक डाऊट काही जणांचा असू शकतो. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, अर्थात कुठल्या कॉलेजला कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत हे त्या ठिकाणी माहिती नमूद केलेली असते. बाकी या प्रवेश प्रक्रियेदरम्यान किंवा प्रवेश प्रक्रिया कशा पद्धतीने होते याचे ऑलरेडी बरेच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. खाली मी प्लेलिस्ट दिलेली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जर गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी सर्व डाऊट, कॉलेज कसे शोधायचे किंवा कॉलेज निवडताना काय काळजी घ्यायची आहे, टी एफ डब्ल्यू एसला अप्लाय करायचं की नाही करायचं, किंवा असे जे काही बेसिक तुमचे डाऊट वारंवार विचारले जातात त्या सगळ्या गोष्टी, डी फार्म करू की बी फार्म करू, अनेक सगळे जे काही डाऊट, ॲडमिशन प्रोसेसच्या स्टेप्स काय आहेत, कशा पद्धतीने होते. त्याशिवाय दीपक गुमते सरांचा एक आपण इंटरव्ह्यू घेतलेला, जे की एफ सी सेंटरचे प्रमुख आहेत, त्यांच्याकडून काही माहिती आपण घेतलेली आहे कशा पद्धतीने प्रोसेस होते, तो देखील इंटरव्ह्यू अवेलेबल आहे. तर हे सर्व व्हिडिओ आहेत ते देखील पाहून तुमचे डाऊट सॉल्व्ह होतील. बाकी अजून जर काही तुमचे डाऊट उरत असतील तर ते खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये निश्चितपणे दिले जातील. आशा करतो तुमच्या अनेक शंका ह्या दूर झाल्या असतील या व्हिडिओमध्ये. आता फक्त काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे, लॉग इन करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. फिजिकल स्क्रुटिनी पद्धतीनं डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे आहे. फिजिकल स्क्रुटिनीसाठी जे काही फॅसिलिटी सेंटर किंवा स्क्रुटिनी सेंटर आहे त्याची यादी कशी पाहायची मी ही ऑलरेडी दाखवलेलं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जे काही रजिस्ट्रेशन करताना ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड तुमचा येणार आहे तो जपून ठेवा, तो पुढच्या प्रत्येक टप्प्यावरती लागणार आहे. मोबाईल नंबर चालू ठेवा, त्या मोबाईलवरती एस एम एस येत असतो. तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी आढळली तर त्या संदर्भात सूचना त्यावरती येत असतात. चालू असणारा मोबाईल तुम्हाला ठेवायचा आहे, त्या त्यावरती रिचार्ज ठेवा, व्हॅलिडिटी मोबाईलची ऑन असू दे. बऱ्याचदा असं होतं की कॉल किंवा एस एम एस तुम्हाला येत नाही, तर असं काही होऊन देऊ नका. तर ह्या काही बेसिक गोष्टींची खबरदारी आणि काळजी घ्या. आशा करतो सगळ्या शंका तुमच्या सॉल्व्ह झाल्या असतील. ही माहिती आवडली असेल, माझे हे एफर्ट्स आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. आणि अजूनही बऱ्याच जणांनी व्हिडिओ पाहतात, लाईक करतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तर ते सबस्क्राईब करून घ्या. कारण आपल्याला जो काही एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे त्यामध्ये तुम्हा सगळ्यांची सोबत आणि तुमच्या सपोर्टशिवाय तो टप्पा पार होणार नाही. त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.